222 आहे. 222 म्हणजे तो आंबा 6 डझनमध्ये बसतोय.
बघा, तो तोडलेला होता पेंडा ना, तो परफेक्ट कसा पेटीमध्ये लावतोय बघा. ही ती मुहूर्ताची पेटी भरतोय.
हे आंबे ग्रेडिंग केलेले आहेत. अशा तऱ्हेने आता ही 6 डझनची पेटी भरून कंप्लीट झालेली आहे.
मध्ये लावलेल्या पेटींवरती आता आहेत ना पप्पा हे कागद टाकतात. आता या कागद टाकून झाला,
नंतर मग चुका मारून याप्रमाणे ती पेटी तयार केली जाते आणि वरची पट्टी ही त्यानंतर अशी कोयतीने किंवा अशा
ठोकून झाल्यानंतर त्या पेटीला इथे पट्टी मारतायत. आमच्या मुहूर्ताच्या 10 पेट्या आज पूर्णपणे तयार झालेल्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil. माझ्या यार Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पहिल्या पार्टमध्ये मी तुम्हाला आंबे कसे काढले जातात, तयार कसं ओळखायचं वगैरे सर्व सांगितलं. आंबे काढतानाचा व्हिडिओ तो पूर्ण केला आहे मी. आता दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला आंबे काढल्यानंतर त्याचं ग्रेडिंग कसं केलं जातं, आंब्याच्या वजनानुसार, त्याच्या साईजनुसार किती किती ग्रॅममध्ये कोणत्या डझनचा फळ बसतो ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पेटी कशी भरली जातात ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला सुरुवात करूया व्हिडिओला. हे बघा, आज आम्ही इतके आंबे काढून आणलेले आहेत. आता पप्पा इथे आंब्याचं ग्रेडिंग करतायत. आंब्याचं ग्रेडिंग म्हणजे प्रत्येक आंबा 5 डझन, 6 डझन, 7 डझन, 8 डझन त्याचं वजन किती किती असतो ना, त्यानुसार हे काट्यावर वजन करतायत. पप्पा कुठे आहे तो ग्रेडिंगचा कागद दाखवा. हे बघा, यानुसार ग्रेडिंग असतो. इकडे डझन आहेत आणि इकडे ग्रॅम आहे. बघा, 4 डझनचा आंबा आहे, त्याचं वजन साधारणतः 290 आणि त्याच्या पुढे असतो. 5 डझन जो आंबा असतो तो 250 ते 290 ग्रॅममध्ये असतो. 6 डझनचा 210 ते 250 ग्रॅममध्ये वजन असतं. 7 डझनचा आंबा 170 ते 210 ग्रॅममध्ये असतो आणि लास्ट 8 डझनचा 150 ते 170 ग्रॅम त्याचं वजन असतं. अशा पद्धतीने ग्रेडिंग करतात. इथे प्रॉपर आंब्याचं वजन केलं जातं आहे आणि त्यानुसार ते पप्पा प्रत्येक क्रेटमध्ये शॉर्टिंग करतात. आता हा बघा, हा आंबा ठेवला आहे, हा 222 आहे. 222 म्हणजे तो आंबा 6 डझनमध्ये बसतोय. अशा पद्धतीने सर्व आंब्यांचं वजन होणार आहे. असे सर्व क्रेट आज काढलेले आहेत आम्ही. पुढे यानंतर आंब्याची पेटी कशी भरली जाते ते पण मी या व्हिडिओमध्ये पुढे दाखवतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा बघा, तो तोडलेला होता पेंडा ना, तो परफेक्ट कसा पेटीमध्ये लावतोय बघा. असा दोन्ही बाजूने पेटीमध्ये तो पेंडा लावून घ्यायचा.
हे बघा, अशा रीतीने पूर्णपणे एका बॉक्समध्ये तो पेंडा लावून घ्यायचा आहे. असे या सर्व बॉक्स तयार करायचे आणि एक मार्गी मग आपण आंबा भरायला बसतो. असा पूर्णपणे आता पेटीमध्ये हा पेंडा लावून झाला आहे बघा. असे बॉक्स तो आता हे सर्व ठोकलेले बॉक्स आहेत, या सर्व बॉक्समध्ये तो पेंडा लावून घेणार आहे आता काका. आज आम्ही ती मुहूर्ताची पेटी भरतोय. हे आंबे ग्रेडिंग केलेले आहेत. 6 डझनची पेटी भरतोय काका ही. काका 6 डझनच आहे ना? हे बघा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काकाने सर्व पेटीच्या बॉक्समध्ये हा पेंडा लावून घेतला आहे असं या प्रकारे. आता म्हणजे भरताना अजिबात वेळ लागत नाही आहे. पटापट आंब्याचे क्रेट सॉर्टिंग करून तयार असले की पटापट ती पेटी भरून होते. हे बघा, आता काकाचा पेटीचा पहिला थर लावून झाला आहे. असे पेटीमध्ये टोटल 4 थर लावले जातात. हा 18 आंब्यांचा थर आहे बघा. एका लाईनमध्ये 6 आंबे दिसत आहेत. 6 त्रिक 18, असे 18 आंब्याचे 4 लेअर एका पेटीमध्ये लावले जातात. म्हणून ती पेटी 6 डझनाची असते. म्हणून हा आंबा आहे तो 6 डझनी असतो. असे पेटीमध्ये पूर्ण तो 4 थर लावून घेणार आता, मग ती पेटी आपली तयार होईल. सुरुवातीला प्रथम आंबे लावण्याच्या आधी खाली कागद टाकला जातो, पुन्हा आंबे लावले जातात त्याच्यावरती, पुन्हा असा कागद टाकायचा वरती आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हा परत पेंडा टाकायचा. त्याच्यावरती आता पेंडा टाकून झाला की पुन्हा त्याच्यावरती कागद टाकेल आता काका. हे बघा, पुन्हा आता असे कागद टाकलं त्याने आणि याच्यावरती पुन्हा आता 18 आंब्याचा थर लावेल तो. आता पेटीमधला शेवटचा म्हणजे चौथा थर लावतोय का काय. खाली 54 आंबे लावून झालेले आहेत. 18 18 प्रमाणे 3 थर कंप्लीट झालेले आहेत आणि आता शेवटचा थर आहे पेटीमधला.
जास्त.
अशा तऱ्हेने आता ही 6 डझनची पेटी भरून कंप्लीट झालेली आहे. आता याच्यावरती पेंडा ठेवून मग पट्टे एकदम टोकले जातील. आता ही पेटी इथे नेऊन काका ठेवेल. अशा सर्व हे बॉक्स जे आहेत आता पेंडा भरलेले, अशा सर्व बॉक्समध्ये आंबे भरून झाले की मग तो एकदम त्या पेट्या सर्व ह्या ठोकणार. सरळ सरळ अशा लाईनमध्ये लावून ठेवेल. तोही व्हिडिओ मी ठोकताना असं दाखवतो तुम्हाला. वरती पट्टी लावायचा आणि त्याच्यानंतर एक पट्टी लावली जाते की जेणेकरून पेटी आपली ट्रान्सपोर्टला वगैरे आहे ना उघडली नाही पाहिजे म्हणून, तेही दाखवतो तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये. हे बघा, त्याने दुसरी आता पेटी भरायला घेतलं. पेटी भरतेवेळी सुरुवातीला असा डझन टाकतो एका कोपऱ्यामध्ये आणि नंतर प्रॉपर ज्या कस्टमरला आपली पेटी द्यायची आहे तिचा नाव टाकला जातो. हे बघा, याच्यामध्ये पण सुरुवात केलं ना आंबे भरायला. ही पण पुन्हा 6 डझनचीच पेटी आहे. 6 डझनचाच माल हा शिल्लक होता याच्यामध्ये. अशी या पद्धतीने प्रत्येक थराची अशी रचना केलेली असते. सुरुवातीला पेंडा, त्याच्यानंतर कागद, पेंडा आणि त्याच्यावरती परत आंबे, अशी या पद्धतीने पूर्ण पेटी भरली जाते. त्यानंतर हे एका ठिकाणी लाईनमध्ये असे लावून झाले, यानंतर दुसरी पेटी येईल इथे. असे सर्व लावून झाले की ते ठोकतानाचा पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हे बघा, याप्रमाणे असं सर्व पेट्या भरून झाल्या ना की अशा लाईनमध्ये लावून घेतो आम्ही आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यावरती पेंडा टाकून तो एकत्रित ठोकणार आला यांना. हे बघ, याप्रमाणे ह्या इथे 4 पेट्या, ती 5वी तयार झाली पूर्ण रेडी, पट्टी पण मारून झाली तिला आहे. आता ह्याच्यामधल्या ठोकतानाचं हे दाखवतो तुम्हाला आणि पट्टी कशी लावतात ती पण दाखवतो.
नाही, अजून ते हे करायचं आहे.
हे बघ, आता पूर्ण लाईनमध्ये लावलेल्या पेटींवरती आता आहेत ना पप्पा हे कागद टाकतात. आता या कागद टाकून झाला की याच्यावरती पूर्णपणे असा तो पेंडा टाकतील आणि त्याच्यानंतर लाकडी पट्ट्या ठोकून ती पेटी पूर्ण करून आणि नंतर मग तिला क्लिप मारली जाते. हे बघा, असे कागद लावतायत. हे बघा, असा पेंडा सोडून ह्याच्यावरती असा पप्पा लावतायत.
फोन घेतला पण गुरु किती लहान दिसते गुरु. आता
असा सर्व पेंडा लावून झाला ना पेटींवरती की मग नंतर अशा या पट्ट्या प्रत्येकी पेटीवरती 3-3 ठेवल्या जातात आणि नंतर मग चुका मारून याप्रमाणे ती पेटी तयार केली जाते आणि नंतर हा जो एकत्रित पेंडा लावलेला आहे तो कोयतीने कापतो, मग ती पेटी सिंगल होते. हे बघा, पप्पा इथे चुका ठोकतायत.
एक बाजू त्यांची कंप्लीट झाली चुका ठोकून, आता ही दुसरी बाजू घेणार आहेत. ही बघा, आता दुसरी बाजू पण पप्पांची आता पूर्ण होत आले चुका ठोकून. हे बघा, पूर्णपणे अशा पेट्या सगळ्या ठोकून झाल्यानंतर वरची पट्टी ही त्यानंतर अशी कोयतीने किंवा अशा सुऱ्याने सेपरेट केली जाते. हे बघा, ते या पेटीला इथे पट्टी मारतायत, जेणेकरून ट्रान्सपोर्टला पेटी जाताना आहे ना, कधी कधी हल्ल्यामुळे किंवा कशा पण टाकल्यामुळे पट्टी वगैरे निघत असते ना, त्याच्यामुळे ही पट्टी जर आपण आवळली तर ही लाकडी पट्टी आहे ती निघण्याचा अजिबात धोका नसतो, त्याच्यामुळे ही पट्टी मारतात आवळून. ही बघा, आता ही पूर्णपणे तयार झालेली आहे पेटी आता. मित्रांनो, हे बघा, आमच्या मुहूर्ताच्या 10 पेट्या आज पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. आता या ठिकाणी ट्रान्सपोर्टवाले येतील आणि हे पेट्या घेऊन जातील. आजचे 2 ब्लॉग मी बनवले. पहिल्या ब्लॉगमध्ये आंबे कसे तयार असतात, ते कसे काढायचे असतात हे पूर्णपणे दाखवलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये त्या आंब्यांचं वजन करून प्रॉपर ग्रेडिंग करून किती डझनचा कसा आंबा आहे तो कसा ओळखायचा, त्याचं वजन किती असतं आणि पेटी कशी भरायची हे दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवलं. आजचे दोन्ही ब्लॉग तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.